मनाला काय वाटू दे तुमच्या, थोडं तरी काय वाटू द्या. अरे उपाशी मी, क्लिप आणायचं देणार नाही माझ्या.
मग ते सोडलं ना.
हा.
मग तुम्ही खा.
याच्यापेक्षा असं केलं, पार्सल घेतलं, आम्ही तिथे बसून नाही खाऊ शकत का?
तसं करा, घ्या मग.
चांगलं लागतंय का? होय. ही पाठीमागं बघा.
आणि जरी माझ्या
गल्ली बोललं जाईल एवढं ते गर्दी आहे तिथं. गर्दी हे असं उभा राहून असं सगळं खायचं. हे बघा, काय खायची? Veg Manchurian rice. हे बघा, यांनी व्हेज मंचुरियन राईस बनवलाय. कुठले आहेत तुम्ही? महाबळेश्वर. एवढ्याला तिकडं किती भारी उलटी टुरिस्ट माणसं सगळे. हा, हे मंचुरियन. वेटिंगला एवढे माणसं आहेत सगळे. त्यात हे आमचं एक उड्या आणून आणून होईन तसं. हे सगळे उभं राहून खातेत, बघितले का? हा.
विनायक सरांबरोबर व्हिडिओ बनवा.
हा, वाव, हे राहिलं. एकच नंबर, नादच नाही करायचा. काय स्टाईल आहे होय? तू ह्याला शिकवता का बोलसक?
कढाईच्या खाली जाईल.
कडेच खाल्लं जाईन. होय सर, शिकवायसारखं आहे का? शिकायचं की तुला? हे टाकायचं का? हे टाकायचं का? कसल्या कसल्या स्टाईल आहेत?
टाकायचे ते टाकू द्या आधी, मग बघू.
या ओक झालं तुमचं, गेलं लगेच हा.
हे झाले का?
हे पलीकडल्या बाजूला बघा गर्दी एवढ्या स्टॉलवरती. अंडा बुर्जी, आमलेट, चाय, एवढी गर्दी वेटिंगला सगळे. असा सपोर्ट पाहिजे फॅमिलीचा. होय, फॅमिली सपोर्ट. किती वेटिंगला माणसं आहे ते.
तुला खायचंय का दोन राईस?
मला बघायचं आहे आता, हे काढतो मी व्हिडिओ.
दोन प्लेट राईस खायचेत ना?
मंचुरियन टाकले आता, राईस टाकला. ते साऊथ इंडियनला बनतो तसाच राईस आहे काय? मग चायनीज राईस आहे का?
चायनीज राईस आहे.
किती बॉटल मटेरियल टाकलंय? कांदा, कोशिंबीर, चटणी, हे सगळं मटेरियल.
अरे बापरे. झाला रेडी? हा, वा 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 वा. सगळं मिक्स झाल्यानंतर असं दिसतंय बघा हे. थोडं तरी मनाला काय वाटू दे तुमच्या, थोडं तरी काय वाटू द्या. अरे उपाशी मी, क्लिप आणायचं देणार नाही माझ्या.
मग ते सोडलं ना.
हा.
मग तुम्ही खा.
याच्यापेक्षा असं केलं, पार्सल घेतलं आम्ही, तिथे बसून नाही खाऊ शकत का?
तसं करा, घ्या मग.
चांगलं लागतंय का? होय, टेस्टी. खायचंय मला पण, खरंच खायचंय.
किती वेळ लागलाय?
मग तुमचं व्हायच्या तो किती मिनिटं सडनली देतोय बघितलं का? एकदम स्पीड आहे.